common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
सावळी विहीर येथील जिल्हा परिषद लक्ष्मीवाडी शाळेमध्ये वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. लहान चिमुकल्यांचा जल्लोष नागरिकांना पाहावयास मिळाला. गणेश वंदना, पाटलाचा बैलगाडा, पाहुणा जेवलास का, शांताबाई इकडून तिकडे, झुमक्यावाली पोरं तसेच सदाबहार लावणी नृत्यांनी विद्यार्थ्यांनी परिसरातील आलेल्या प्रेक्षक नागरिकांना आपल्या नृत्याने मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच उमेश जपे तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती गटविकास अधिकारी पंडित वाघिरे, सरपंच महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, गटविकास अधिकारी राजेश पावशे, शिक्षण विस्ताराधिकारी विष्णू कांबळे, सोमनाथ जावळे, पत्रकार राजेंद्र दुनबडे, दत्तात्रय आगलावे, गणेश बनसोडे, शालेय मुख्याध्यापिका श्रीमती सुरेखा खांडगे, खरात सर, बारसे सर, विजय दीक्षित, विकास आगलावे, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मंडळ, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते साई प्रतिमाची विधिवत पूजन करण्यात आली. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व पाहुण्यांचा जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मुलांच्या नृत्याला उपस्थित नागरिकांनी भरभरून दाद दिली. या प्रसंगी सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जपे तसेच अनेक सामाजिक संघटना व मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात बक्षिसे देण्यात आली. आपल्या लाडक्या चिमुकल्यांचे नृत्य कला कौशल्य पाहण्यासाठी पालकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय सर्व शिक्षक कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र दुनबडे, शिर्डी.